नमस्कार, मी धीरज मानमोडे, कृषीप्रधान टीव्हीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील आरेगाव या गावातील शेतकरी विजय कुंडलिक काळे यांनी आपल्या शेतात उडीदाचे पीक घेतले होते व पिकाची चांगल्या प्रकारे वाढ सुद्धा झाली होती. परंतु शेतातली तण वाढल्यामुळे फवारणीसाठी तणनाशकाचा वापर केला. विड ब्लॉक तणनाशक गुरुकृपा सीड्स डोणगाव येथून आणण्यात आले. कृषी केंद्र चालकाने सांगितल्याप्रमाणे पंचवीस ते तीस मिली प्रति पंप फवारणी केली, परंतु विजय कुंडलिक काळे या शेतकऱ्याने दोन दिवसांनी शेतामध्ये जाऊन पिकाची पाहणी केली असता सदर शेतातील उडीदाचे पीक हे वाढत असल्याचे लक्षात येताच त्यांनी कृषी केंद्राकडे धाव घेतली व कृषी अधिकारी यांना ही बाब लक्षात आणून दिली. कृषी अधिकारी यांनी सुद्धा स्वतः शेतात जाऊन पाहणी केली असता सदर पीक हातचे गेले असल्याचे तालुका कृषी अधिकारी यांच्या लक्षात आले.
साडेचार एकरावरचं पीक, त्यामध्ये मूग, उडीद, तूर, सोयाबीन याचा समावेश आहे. वीड ब्लॉक नावाचं औषध या ठिकाणी फवारले गेलेलं असून पीक परिस्थिती म्हणजे शंभर टक्के तर नुकसान झाल्याचं एक प्राथमिक पाहणीच्या निदर्शनास येत.
त्या वीड ब्लॉकमुळे सगळं माझं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. पूर्ण राख झालेली आहे पिकाची आणि आता माझ्यावर उपासमारीची पाळी आलेली आहे. आणि पुन्हा शेत शेतीवर बँकेचं स्टेट बँक भारतीय स्टेट बँकेचं कर्ज असून ते आता पुन्हा फेडावं कसं हे माझ्यावर प्रश्न पडलेला आहे.
त्यामुळे विड ब्लॉक या कंपनीच्या तणनाशक बोगस औषधीमुळे सदर शेतकऱ्याचे यावर्षी चांगल्या प्रकारे आलेल्या पिकाचे नुकसान झाले असून हे पीक जळून खाक झाले आहे. सदर शेतकऱ्यावर कर्जबाजारी होण्याची वेळ आलेली आहे. अशा बोगस कंपन्यांवर वचक कोणाचा हा प्रश्न उपस्थित होत आहे. अशा प्रकारच्या कित्येक कंपन्या बाजारामध्ये बोगस औषधी विकून शेतकऱ्याची फसवणूक करत आहे. याकडे शासन व प्रशासन लक्ष देणार का व यासंबंधी कंपनीच्या बोगस औषधीमुळे शेतकऱ्याला झालेल्या नुकसानापोटी नुकसान भरपाई देऊन या कंपनीवर संबंधित प्रशासन योग्य वेळी कारवाई करेल का, हाच प्रश्न आहे. Gajanan Kaduse, bureau report, Krushi Pradhan T V, Buldhana. आता आपण पाहू शकता आपल्या बातम्या आपल्या मोबाईलवर. त्यासाठी कृषी प्रधान टीव्हीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अधिक बातम्या व माहितीकरिता लाईक करा कृषी प्रधान टीव्हीचे फेसबुक पेज. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह. तोपर्यंत नमस्कार.